हॅलो, नमस्कार. मी ऐश्वर्या तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करते. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामींकडे देवाकडे प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला मी आज परत एकदा सुरुवात करते. तर हा आहे शुक्रवार, श्रावण शुक्रवार. तिन्हीसांजेला आपल्याला कोणत्या देवीचे अत्यंत प्रभावी स्त्रोत म्हणायचे आहेत ज्याच्यामुळे आपल्याला पुण्य लाभेल, शुभच होईल आपल्या आयुष्यामध्ये, असे कोणते आहे आज मी ते तुम्हाला सांगणार आहे. अत्यंत प्रभावी असं मानलं जातं ते कोणते? चातुर्मासातील श्रावण महिना हा सुरू झाला आहे. या संपूर्ण महिन्यात व्रत वैकल्यांचे, सण उत्सवांचे रेलचेल असल्याचे पाहायला आपल्याला सर्वांना मिळतच आहे. अनेक अर्थाने वेगळेपण जपणारी व्रत वैकल्ये अगदी प्राचीन काळापासून आधुनिक काळातही आपलेपणाने, भक्तिभावाने, उत्साहाने साजरे केले जातात. व्रत, उपवास, मनातल्या इच्छा पूर्ण व्हाव्यात म्हणून श्रावण महिना हा खूप शुभ आहे आणि या श्रावण महिन्यात पारायण, व्रत, उपवास हे केले जातात. या व्रतामागील व्यापक आणि उच्च उद्देश लक्षात घेऊन व्रताचे आचरण केल्यास व्रत करायचा आनंद आणि उत्साह नक्कीच आपला हा द्विगुणित होतो. श्रावणातील प्रत्येक वाराचे वेगळे महत्त्व आहे आणि महात्म्य वेगळे आहे. यातील श्रावणी शुक्रवार हा देवीचा पूजन, व्रताचरण, नामस्मरण, उपासना, साधना यासाठी विशेष आणि हा महत्त्वाचा मानला जातो. देवी लक्ष्मीची विशेष कृपा, शुभाशीर्वाद लाभण्यासाठी देवीचे पूजन, नामस्मरण, विशेष व्रताचरण केले जाते. आपल्या सर्वांच्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदावी, धन वैभव प्राप्त व्हावे, कोणत्याही गोष्टीची चणचण भासू नये म्हणून आपण या गोष्टी सर्व आपण करत असतो. यासाठी लक्ष्मी म्हणजेच देवी लक्ष्मीचे आपण आवाहन करतो. देवी लक्ष्मीचे व्रत कठीण असते. लक्ष्मी ही चंचल असल्याने म्हटले जाते. त्यामुळे योग्य पद्धतीने आपण व्रत करायचे आहे. ते नाही झाले तर आपली लक्ष्मीची अवकृपा होऊ शकते अशी मान्यता आहे असे सांगितले जाते. देवीचे अत्यंत प्रभावी मानले गेलेले स्रोत म्हणजेच कोणते? अष्टलक्ष्मी स्रोत अत्यंत प्रभावी मानले जाते. प्रत्येक व्यक्ती पैसा कमवण्यासाठी रात्रंदिवस मेहनत घेतो. या प्रयत्नांना लक्ष्मी मातेच्या आशीर्वादाची जोड मिळाली तर घरात सुख, शांती, समृद्धी नांदतेच. म्हणूनच आपण प्रयत्नांना उपासनेचीही जोड द्यावी असे शास्त्र सांगते. या स्रोताच्या पठणाचा आणखी एक लाभ म्हणजे आपल्याला जे हवे आहे ते आपल्या पूर्वजांनी प्रासादिक शब्दात वर्णन करून ठेवले आहे. तेच प्रभावी स्तोत्र म्हणून ओळखले जाऊ लागले. लक्ष्मीदेवीच्या आवडत्या गोष्टी आपल्याला अर्पण करायच्या आहेत, म्हणजेच देवीला द्यायच्या आहेत आपण.
प्रभावी अष्टलक्ष्मी स्रोत सायंकाळी म्हणजेच दिवा लागण्याच्या वेळी तिन्हीसांजेला म्हणावे असे सांगितले जाते. या अष्टलक्ष्मी स्रोताचे केवळ पठण लाभदायक मानले गेले आहे. स्रोत पठण शक्य नसेल तर श्रवण करावे. देवी लक्ष्मीला मनापासून नमस्कार करायचा आहे असे सांगितले जाते. अष्टलक्ष्मी स्रोतामध्ये आदिलक्ष्मी, धान्यलक्ष्मी, धैर्यलक्ष्मी, गजलक्ष्मी, संतानलक्ष्मी, विजयलक्ष्मी, विद्यालक्ष्मी, धनलक्ष्मी हे आहेत. हे अष्टलक्ष्मीचे स्रोत आहेत. ही नावे आहेत देवींची, अष्टलक्ष्मी देवींची नावं आहेत. त्यात आपल्याला हे स्रोत अष्टलक्ष्मी देवीचे स्रोत आपल्याला पूर्ण मानायचे आहेत. आपल्या आयुष्यामध्ये धन, धान्य, भरभराटी ही आपल्या आयुष्यामध्ये येते. देवी लक्ष्मीला स्वच्छता ही खूप प्रिय आहे. देवी लक्ष्मीचीच मोठी बहीण अलक्ष्मी. आपण जर घरामध्ये स्वच्छता नाही केली तर देवी लक्ष्मीची मोठी बहीण अलक्ष्मी ही आपल्या घरामध्ये स्थान घेते आणि देवी माता लक्ष्मी जी आहे ती आपल्या घरामधून निघून जाते, तिचा कोप होतो. तर आपल्या घरामध्ये भांडण, तंडण, कटकट अशा गोष्टी होऊ नयेत याची काळजी आपण घ्यायची आहे. घरामध्ये स्वच्छता ठेवायची आहे, झाडून पुसून आवरून ह्या गोष्टींची आपण काळजी घेतली पाहिजे. ह्या सर्व अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत, त्या गोष्टींमुळे आपल्या घरामध्ये वाद विवाद, भांडण झाले नाही पाहिजे याची काळजी घ्यायची आहे. तिन्हीसांजेला कोणीही संध्याकाळी माता लक्ष्मी येण्याचा टायमिंग असतो त्या टायमिंगला कोणीही झोपू नये, कोणीही भांडणतंडा करू नये, कोणीही नुसतं असं पसरू नये, फोनवर बोलत बसू नये. त्या टायमिंगला आपण देवीची आपल्या येण्याची वेळ असते तर आपण घरात स्वच्छता, झाडू मारावा, आवरावं, पुसून आपली काही कामं राहिली असेल तर ती कामं करून घ्यावी. आणि आपल्याला तिन्हीसांच्या टायमिंगला म्हणजे देवी लक्ष्मी येण्याचा जो टायमिंग असतो त्या टायमिंगला आपल्याला सर्वात अगोदर म्हणजे दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे, धूप पेटवायचा आहे, धूप लावायचा आहे. आणि आपल्या दरवाजाबाहेर जे आपला मेन डोअर असतो त्या दरवाजापुढे पण आपल्याला जमेल तर तुपाचा दिवा लावा, तुपाचा दिवा नसेल तर तेलाचा दिवा लावा, पण लावा. देवी लक्ष्मी खूप प्रसन्न होईल. त्याच्यानंतर आपल्याला देवापुढेही तेच करायचं आहे. तुळशीपुढे आपल्याला दिवा लावायचा आहे. संध्याकाळच्या टायमिंगला तुळशीपुढे आपल्याला दिवा लावायचा आहे. रविवारी खास काळजी घ्यायची आहे की आपण तुळशीला पाणी घालायचं नाही. त्या दिवशी भगवान विष्णूसाठी तुळशी मातेने व्रत केलेलं असतं, निर्जला व्रत असतं तिचं, ती आपण पाणी टाकून ते आपल्याला तिचं व्रत मोडायचं नसतं. म्हणून आपण दर रविवारी न चुकता तुळशीला पाणी घालायचं नाही आहे. हा एक नियमच आहे आणि आपण हा नियम पण आपण पाळायचा आहे. तर त्याच्यानंतर अजून एक म्हणजे शुक्रवारी हा शुक्रग्रहांचा पण दिवस मानला गेला आहे. शुक्रग्रह म्हणजेच आपल्या सर्वांना धन, संपत्ती, पैसा, प्रॉपर्टी, सुखसमृद्धी देणारा आहे. मेन म्हणजे पती पत्नीचे वादविवाद, पती पत्नींमध्ये प्रेम हे शुक्रग्रहाचेच देण आहे. तर आपल्या सर्वांना शुक्रग्रहाचा मंत्र आहे ओम शुक्राय नमः. हा पण आपल्याला मंत्र म्हणायचा आहे. जमेल तसा तुम्ही जप करा. एक माळ जप केला तरी चालेल, 11 माळी जप केला तरी चालेल. आणि स्वामी समर्थांचा जप तर आपल्याला रोज नित्यसेवा ती करायची आहेच, पण जे वार ठरलेले आहेत त्या वारांमध्ये ज्या देवीचा ज्या देवाचा जो वार येतो ती अधिक एक एक सेवा फक्त आपल्याला वाढवावी लागते. तसेच शुक्रवारी देवी लक्ष्मीचा वार असतो म्हणून आपण आपल्या उंबरठ्याला हळदीचं लेपन पण करायचं आहे. तुम्ही रांगोळी काढा, रांगोळी पण ही सौभाग्यवती आहे. हळदी कुंकू व्हायला विसरू नका. घरात स्वच्छता करा. स्वच्छता असेल तिथेच माता लक्ष्मी असते. घरात झाडे झुडपे असतील तर रोजच्या रोज पाणी घाला. काटेरी झाडे असतील तर, काटेरी वनस्पती असतील तर अजिबात तुम्ही ते घराजवळ तुळशीजवळ लावू नका. घरामध्ये किचन आपलं संध्याकाळच्या टायमिंगला खरकाटे वगैरे घरामध्ये ठेवू नका. ते खरकटे आपण सगळे काढूनच आपण एका साईडला बाहेर बाल्कनी वगैरे आतल्या साईडला ते ठेवून द्या. कारण की लक्ष्मी ही संध्याकाळच्या पण टायमिंगला येत असते आणि आपण बघत असते, आपल्या घरामध्ये ती बघत असते की आपण खरकाटे वगैरे काय ठेवलेले आहे, शिळी भांडी वगैरे आपली पडलेली आहेत, आपण अन्नधान्याची नासाडी केलेली आहे, आपलं खरकटं अन्न आपलं पडलेलं आहे. घरामध्ये जर आपलं बेसिंग सिंक हे आपलं घरात स्वच्छता नसेल किंवा आपली जी खरकटी भांडी संध्याकाळची जर पडलेली असेल ते आपल्याला माता लक्ष्मीच्या दृष्टीने ते खूप अयोग्य आहे. म्हणजेच तिला त्या गोष्टी आवडत नाहीत आणि आपल्या आपल्या घरावर आपल्यावर माता लक्ष्मीचा कोप होईल, ती हळूहळू आपल्या घरातून रुसून निघून जाईल. त्यापेक्षा आपणच आपल्या घराची आपली आपण काळजी घ्यायची आहे. तर ह्या गोष्टी आहेत छोट्या छोट्या, ह्या गोष्टी तुटलेली वगैरे भांडी असतील किंवा असं तुटलेलं फाटलेलं असं काही असतील गोष्टी तर त्या आपल्याला बाहेर फेकायच्या आहेत. त्याच्यामुळे गुरुग्रह पण आपला खराब होतो. अशा काही गोष्टी आहेत छोट्या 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 छोट्या, त्या आपल्याला पाळायच्या आहेत. तर एवढाच हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ खूप छोटा आहे पण याचे फायदे खूप अनेक आहेत. तर तुम्ही लक्षात घ्या, माता लक्ष्मी ही आपल्याला धन, प्रॉपर्टी, पैसा, आपल्याला पैसा असेल तर आपल्याला सगळी सुखं आपल्याला विकत घेता येतील. तर घरामध्ये प्रेम असू द्या, प्रेम राहू द्या, आपलेपणा राहू द्या. घरामध्ये प्रेम आपलेपणा जर राहिला आपल्या घरामध्ये तर आपल्या घरामध्ये धनधान्याची खूप भरभराटी होते. अन्नाची नासाडी करू नका. घरामध्ये माता लक्ष्मीचा कोप होईल.
तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच तुम्ही दुसऱ्यांना पण शेअर करा, जेणेकरून त्यांना पण काही गोष्टी या छोट्या छोट्या गोष्टी आता असतात की ते त्यांना समजत नाही. काही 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 वेळा असं होतं की बाबा आत्ता खूप हे दुखते, ते दुखते, कंटाळा आला आहे, असं करून कंटाळा करतात आणि त्या गोष्टी राहून जातात. आत्ता जे आहे ना करायचं आहे ना तुम्हाला, मग आत्ताच करा. अर्ध्या तासांनी पण आपल्यालाच करायचं आहे आणि उद्या सकाळी पण आपल्यालाच करायचं आहे. तर ते ते काम वाढवण्यापेक्षा आपलं काम आपल्या वेळेतच कधी संपेल आपल्याला हे बघायचं आहे. तर व्हिडिओ आवडला तर नक्कीच प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, पुढे शेअर करा. जसेच हे माझे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला सबस्क्राईब केल्यामुळे तुम्हाला माझे एखाद नवीन व्हिडिओ पडला की तुम्हाला त्याचं बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच नवीन नवीन माझे व्हिडिओ पडले की तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल. आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा, कमेंट करून मला नक्की सांगा. धन्यवाद.